IBM महाराष्ट्रचा एक्झिट पोल ठरला अचूक. जेजुरीत राष्ट्रवादीचा विजय, जयदीप बारभाई नगराध्यक्ष पदावर विराजमान. IBM महाराष्ट्रने दिलेला एक्झिट पोल अचूक ठरलेला आहे. जेजुरी नगर परिषद निवडणुकीत जयदीप बारभाई यांची नगराध्यक्षपदी निवड झाली असून या निकालातून राष्ट्रवादी काँग्रेसने वर्चस्व स्पष्ट केले आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे 17 उमेदवार विजयी झालेले आहेत. भाजपला केवळ 2 जागा मिळवण्यात यश मिळाले, तर एका जागेवर अपक्ष उमेदवाराने बाजी मारली आहे. मतमोजणीच्या प्रत्येक टप्प्यात IBM महाराष्ट्रने दर्शवलेला कल कायम राहिलेला आणि अखेरचा निकालही त्याच दिशेने लागलेला आहे. IBM महाराष्ट्राच्या एक्झिट पोलच्या विश्वासार्हतेवर शिक्कामोर्तब झालेला आहे. नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर जयदीप बारभाई यांनी जेजुरीच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व घटकांना सोबत घेऊन काम करू अशी प्रतिक्रिया दिली आहे. मात्र या निकालामुळे जेजुरीच्या राजकारणात नवं समीकरण तयार झाली असून आगामी काळात नगर परिषदेतून विकास कामांना गती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजे अशाच अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.